So he created mother. याचा अर्थ असा, परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही किंवा प्रत्येकाजवळ जाऊ शकत नाही, म्हणून त्यानं कोण बनवली? आई. आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई सौख्याचा सागरू, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. पण ही आई जी शंभर विद्यापीठाहूनही श्रेष्ठ, जिनं नागनाथअण्णा नायकवडी यांना कशाचं बाळकडू दिलं मुलींनो? स्वातंत्र्य मिळावं. जसं शिवबाच्या आई ज्या छत्रपती शिवबांच्या घोड्याच्या टापांनी शत्रूचा थरकाप उडत असे, त्या शिवबांना घडवण्यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा होता? जिजाऊंचा. तसंच क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांना घडवण्यामध्ये मोठा वाटा कोणाचा होता? क्रांतीमाता लक्ष्मीबाई नायकवडी.
क्रांतिमाता लक्ष्मीबाई
खरं तर आजच्या दिवशी जो इतिहास सांगितला गेला त्याच्यामध्ये माझ्या जिजामाता विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थिनींनी भाषणं केली आणि भाषण करण्यासाठीचे प्रयत्न केले त्या सर्वांचं मी प्रथम पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन करते. याचं कारण असं आहे, ज्या दीपस्तंभांचं किंवा आयडॉल्स किंवा आदर्श व्यक्तिमत्वांचा इतिहास आपल्याला ज्ञात किंवा माहिती पाहिजे, त्यापैकी सर्वश्रेष्ठ अगदी हिमालयाहूनही उत्तुंग कार्य असणारे आपली क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी हे ज्या वेळेला स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घ्यायचे त्यावेळेला ते भूमिगत राहायचे आणि त्याचा इतिहास तुम्हाला आत्ताच बऱ्याच जणांनी सांगितला. खरं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारताच्या ज्या भूमिगत चळवळी व्हायच्या त्याच्यामध्ये प्रति सरकार किंवा पॅरलल गव्हर्नमेंट ह्याचं कार्य फार महत्त्वाचं होतं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांच्या अध्यक्षतेखाली जे प्रतिसरकार स्थापन झालं त्याला दुसरं एक नाव पडलं, त्याचा अपभ्रंश झाला पत्री सरकार. काय नाव दिलं ते त्याला? पत्री सरकार. आणि हे पत्री सरकार काय करायचं, ग्रामीण भागामध्ये जे गावगुंड होते किंवा जे अन्याय अत्याचार होत असत ते कमी करण्यासाठी ते प्रति प्रयत्न करायचे. मुलींनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जुना सातारा जिल्हा जो होता त्याच्यामध्ये वाळवा तालुका, शिराळा तालुका अग्रेसर म्हणून काम करायचे. तुफान सेना स्थापन केली होती आणि या तुफान सेना सेनेचे दोन लढवय्ये सेनानी कोण होते माहितीये का? क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी आणि जी डी बापू लाड. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे भूमिगत राहून ज्या वेळेला कार्य करायचे त्यावेळेला तुम्हाला हेही माहिती पाहिजे, ह्या समोरच्या मुलींनी थोडंसं इकडे लक्ष द्या, ते जंगलात जायचे किंवा भूमिगत राहायचे, इंग्रज पोलिसांना त्याचा सुगावा लागू नये म्हणून काय करायचे, अशा दऱ्याखोऱ्यातून फिरायचे आणि त्यावेळेला त्यांना जेवण देण्यासाठी ज्या माऊलींनी काम केलं त्याच्यामध्ये अनेक स्वातंत्र्य सेनानी महिला होत्या.
पश्चिम महाराष्ट्रापैकी एका गावामध्ये माझा जन्म झालेला आहे. माझा आजोळ वाळवा, माझं माहेर बिळाशी जी आणि माझ्या वडिलांच्या आईचं गाव सोनवडे. कदाचित ही छोट मला वाटतं ही फार माझ्यासाठी मोठी लिंक आहे. माझा आजोळ म्हणजे आईचं माहेर वाळवा, माझं माहेर बिळाशी आणि माझ्या वडिलांच्या आईचं गाव सोनवडे. या तिन्ही ठिकाणी स्वातंत्र्य संग्राम झाला आणि त्यामुळंच का काय कदाचित मी ज्या वेळेला एम एस सी झाले होते आणि त्याच्यानंतर मला कोणत्या संस्थेमध्ये काम करायची जास्त इच्छा आणि प्रेरणा मिळाली तर या क्रांतीच्या भूमीमध्ये क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांच्या किसान शिक्षण संस्थेमध्ये. मुलींनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक छोटंसं हे बिळाशी गाव जे पारतंत्र्याच्या काळामध्ये एकोणीसशे तीस पासून स्वातंत्र्य मिळावं म्हणून प्रयत्नशील होतं, अग्रेसर होतं. एकोणीसशे तीस पासून म्हणजे त्याच्यामध्ये बर्डे गुरुजी, पांडू मास्तर, याच्यामध्ये अनेक स्वातंत्र्य सेनानी, दत्ता लोहार वगैरे ह्या भागातले. आणि त्यावेळेला इंग्रजांनी असा फतवा काढला होता की जंगलातील लाकूड कुणीही तोडायचं नाही, दुसरं तिरंगा कुठेही फडकवला जाणार नाही. पण बिळाशीच्या गावामध्ये एक मोठं बिळाशीचं बंड झालं. कारण बिळाशीमध्ये असे काही चांगल्या विचारानं भारलेले लोक होते की त्यांनी काय केलं, चाळीस फूट लांब सागाचं लाकूड जंगलातून तोडून आणलं, त्या लाकडावरती एक तिरंगा ध्वज फडकवला आणि तो तिरंगा ध्वज किती दिवस फडकवला होता, एक्कावन्न दिवस. गावामध्ये काही जण फितुरी करतात, तसं फितुरी करून त्यांनी इंग्रजांना काहींनी माहिती दिली. त्यावेळेला इंग्रजांचे रणगाडे, पोलीस फौज फाटा खूप मोठ्या संख्येनं एक पावलेवाडीची खिंड आहे तिथून आले आणि गावामध्ये घुसल्यानंतर गावकऱ्यांना माहिती झालं. त्यावेळेला गावातील महिलांनी त्या तिरंग्याभोवती महादेवाच्या मंदिरासमोर जो चाळीस फूट उंचीचा लाकडाचा जो सोट होता त्याच्यावरती तिरंगा फडकत होता, त्याच्या भोवती कडं केलं महिलांनी आणि त्या दोन तीन कडी आतमध्ये महिलांची, त्याच्या बाहेर जेंट्स उभा राहिले, जे पुरुषांची कडी होती. आणि संगीनधारी पोलीस ज्या वेळेला त्यांच्यावरती अटॅक करायला आले की तिरंगा ध्वज फडकवणं हे त्या काळात बंदी होती, तरी सुद्धा या गावामध्ये तिरंगा ध्वज फडकवतोय आणि तो एक दिवस नव्हे तर भारतभर त्याचा रेकॉर्ड आहे, एक्कावन्न दिवस, तब्बल एक्कावन्न दिवस तो झेंडा तिथं फडकत होता. आणि एक्कावन्न दिवस झेंडा तिरंगी जो फडकत होता त्यामध्ये त्या काळामध्ये काय झालं बघा मुलींनो, म्हणजे महिला किती धाडशी करारी आईंच्या सारख्या होत्या. क्रांतीमाता लक्ष्मीबाई नायकवडी जशा धाडशी होत्या, करारी होत्या, निष्ठावान होत्या, त्याच पद्धतीनं त्या बिळाशीतल्या महिला तिथून तिथून तसूभरही हलल्या नाहीत. इंग्रजांच्या संगिनी ज्या होत्या, संगिनी म्हणजे पुढं जे चाकूसारखं त्या रायफलला जे लावलेलं असायचं ते सरळ धरून त्या जे संरक्षणासाठी होते त्यांच्यावर धावून गेले, परंतु महिलाही हलल्या नाहीत आणि तिथनं पुरुषही हलल्या नाहीत. त्यांना वरून ऑर्डर फायरची नव्हती आणि त्यामुळे त्या महिलांना हे माहिती नव्हतं की ह्याच्यातून फायर होतं किंवा बंदुकीची गोळी लागते. काही महिला तरी चुलीपुढं स्वयंपाक करत होत्या आणि स्वयंपाक करणाऱ्या महिलांनी त्या काळामध्ये कोण पोलीस अधिकारी, कोण पोलीस, तो काय करणार आहे असं म्हणून चुलीपुढच्या फुंकण्या उचलून, त्या लोखंडी फुंकण्या असतील त्या उचलून तिथं त्या सगळ्या जणी धावत गेल्या होत्या. आणि त्यावेळेला इंग्रजी इंग्रज पोलिसांना धडकी भरली होती की बिळाशी गावामध्ये अशा सुद्धा महिला आहेत की आपल्याला प्रतिकार करू शकतात आपल्या हातामध्ये शस्त्र असताना. आणि त्यामुळं त्यावेळेला ते इंग्रज अधिकारी मागं सरकले, त्यांनी फायरची ऑर्डर दिली नव्हती आणि त्यामुळं एकावन्न दिवस तिरंगा त्या गावामध्ये फडकत राहिला. आणि त्यामुळं सातारचा डीवायएसपी तिथून नंतर मुंबई आणि तिथून इंग्रजांच्या पार्लमेंटमध्ये निरोप गेला की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये बिळाशीचं बंड असं झालेलं आहे, जसं अठराशे सत्तावन्नचं बंड होतं, फक्त एका वेळेला ॲट अ टाइम आपण उठून उभा.